Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी दुपारी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. तर माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, जेवण करायचे राहिलेत आमचे. हॅलो पिल्लू, जेवण करायचे राहायला लागले म्हणून आमचे मम्मी पप्पाचे, आमच्या मिस्टरांची जरा तब्येत नाही आहे बरोबर, त्याच्यामुळे आज घरी आहेत बाबा. तर आता करायचं आहे आम्हाला जेवण आणि जेवण झाल्याच्या नंतर करायचं हेच मला फोटोशूट. आमच्या नकटे नौकाला 3 महिने कंप्लीट झालेत आज, त्याच्यामुळे तर तिला 3 महिने कंप्लीट झालेले आहेत, त्याच्यामुळे तिचा 3 महिन्याचं फोटोशूट करायचं आहे. बबड करायचं का? का करायचं? हां, तिसरीकडेच बघायला लागली बांजरी एमड नोखी. तर आज केलेला आहे जेवायला मसूर डाळ, भात, कढी आणि भाकरी.
ज्योती बनवायली, कसं बनविलंय.
मेहनत आमची 5 मिनिटं बी ठेवणार नाही.
ही छत्री काढली, तांदूळ डाळी दुळी, तिकडं ढग, मस्त.
बघा.
रडू नसतंय. उठा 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 उठा.
मग बघ तुझ्या मम्मीनं काय केलंय.
या ज्योती, ज्योती लवकर या माय.
काय काय तयारी चालू आहे आमच्या माऊला ठेवायची. आमचा मऊ नाटलाय, कसा दिसायलाय मऊ.
काढा पटकन, लवकर काढ.
मवडे पायवरच पाहिजे आमच्या.
बोला की ज्योती तुम्ही.
तिकडे बघ, तिकडे पलीकडे.
ए मवडे इकडे बघ की.
तुम्ही पुन्हा मध्ये बघतीय.
काढा फोटो, काढा. मोडलं का सगळं?
नाही.
ए ए ए पोरी, मोडलं सगळं?
झालं, मोडून टाकलं मी. मी ठेवीत नसते.
काय नाही करायचं.
काय पिलू ही?
होय, ते नीट करा की.
काय झालं? बस झालंय.
झालं का त्याचं?
किती 5 मिनिटं तर सगळं खेळ जिकडे तिकडे कसलं केलं ह्या डोरेन.
केवढा वेळ लागलाय मम्मीला तुझ्या 5 मिनिटात तू सगळा धिंगाणा करून टाकलास.
अहो त्यानं खेळत खेळत ते हुंकार द्यायला ते काढा की.
उचला तिला त्याच्यावर साडीवरच सू करल.
आहे सरक सरक बाबा.
उचला वय. 3 महिने कंप्लीट.
आज 7 तारीख या.
साप असेल आज.
त्याचे कपडे काढा पहिले. बास करा बाई, बास करा, बास म्हणा पप्पा, बास. किती करता मला परेशान.
आणि साधा काळा की म्हणा ओंकार द्यायला. हम्म? या का? हम्म. हम्म, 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 हम्म. खेळणं निघालं, खेळणं निघालं का? हम्म हम्म.